मित्रांनो, उन्हाळा आला का प्रत्येकांना आठवते ती म्हणजे Nitrogen एअर. प्रत्येक जण म्हणत असतो की आपल्या गाडीच्या टायरमध्ये Nitrogen एअर टाका म्हणजे तुम्हाला काही टेन्शन नाही, तुमच्या गाडीचे टायर जे ते थंड राहतील, तुम्हाला मायलेज चांगला मिळेल, सतत सतत तुम्हाला टायर प्रेशर चेक करण्याची गरज नाही आणि तुमचा जो टायर जो आहे तो ओव्हरहीट होऊन कधीच फुटणार नाही, अशी जे ते बरेचसे लोकांचं म्हणणं असतं. मित्रांनो, आधी समजून घ्या की Nitrogen एअर म्हणजे काय. Nitrogen एअर ही जी आहे, ही जे मॉलिक्यूल जे आहेत ते खूप असे मोठे मोठे असतात आणि ती ड्राय एअर असते. त्याच्यामुळे लोक काय सांगतात, त्याचा फायदा असा होतो की आपण Nitrogen एकदा भरलं का आपल्याला तीन चार महिने जे ती हवा चेक करण्याची गरज नाही. नॉर्मल एअर जी असते तिच्यामध्ये जे ते पाणी असतं आणि त्याचे मॉलिक्युल्स लहान असतात, त्यामुळे ते टायरच्या रिममधून जे ती हळूहळू निघत निघत जाते आणि त्यामुळे आपली टायर प्रेशर जो आहे तो हळूहळू कमी कमी होत जात नाही. परंतु Nitrogen सोबत तसं होत नाही असं लोकांचं म्हणणं असतं. परंतु मित्रांनो, नायट्रोजनचा खरंच तेवढा फायदा आहे का, तर उत्तर आहे क्लिअरली नाही. आजकाल लोक जे आहेत ते Nitrogen आपल्या चारी टायरमध्ये भरण्याचे एकशे वीस ते दीडशे रुपये घेत आहेत आणि आपली नॉर्मल एअर तर आपल्याला फ्रीमध्ये मिळत आहे. Nitrogen म्हणजे काय, नाईन्टी नाईन पर्सेंट जी आहे ती प्युअर Nitrogen. परंतु मित्रांनो, आपल्या नॉर्मल एअरमध्ये जे आहे ते ऑलरेडी सेव्हन्टी एट पर्सेंट म्हणजे अठ्याहत्तर टक्के जे आहे ते Nitrogen अवेलेबल आहे आणि तुम्ही दीडशे रुपये कशासाठी देताय, तर वरच्या फक्त बावीस टक्के नायट्रोजनसाठी तुम्ही दीडशे रुपये देत आहात. मित्रांनो, बऱ्याचशा अशा स्टडीजमध्ये दिसून आलंय की जेव्हा आपण एका गाडीमध्ये Nitrogen भरलं आणि एका गाडीमध्ये नॉर्मल एअर भरली आणि ती गाडी जी सेम गाड्या ज्या आहेत ते सेम किलोमीटरसाठी चालवल्या आणि त्यानंतर युनिट चेक केली गेली, पी एस I unit यांची हिटिंग चेक केली गेली, तर ऑलमोस्ट ती सेमच होती, त्याच्यामध्ये काही एक बदल अजिबात नव्हता. आणि त्यासोबतच फ्युल इकॉनॉमीमध्ये आणि हँडलिंगमध्ये वगैरे काहीही बदल दिसून येत नव्हता. आपल्या भारतामध्ये जे ते बहुतेक साऱ्या जागेवरती Nitrogen सांगून जे ती नॉर्मल एअरच विकली जाते. आपल्याला काय समजणार आहे काय Nitrogen आहे काय हे आहे, फक्त हिरवी कॅप लावली त्याचा अर्थ तो काय Nitrogen होत नाही. त्यामुळे Nitrogen भरण्याच्या भानगडीमध्ये अजिबात पडू नका, आपली नॉर्मल एअरच बेस्ट असते. नायट्रोजनचा असा काही स्पेशल फायदा आपल्यासाठी अजिबात नाही. टायर जो आहे तो तेवढाच हीट होणार आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही आहे, जो आहे तसंच जाणार आहे. ऑलरेडी आपल्या नॉर्मल एअरमध्ये सेव्हन्टी एट पर्सेंट Nitrogen हा आहे, ट्वेंटी वन पर्सेंट ऑक्सिजन आहे आणि एक दोन टक्के जे आहेत ते बाकीचे एअर जे आहेत ते, ते आहेत. त्यामुळे फक्त बावीस टक्क्यासाठी एकशे वीस ना दीडशे रुपये देण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. जी काही नॉर्मल एअर आहे त्याच्यावरती चालवा. मी देखील अजूनपर्यंत कधीही माझ्या गाडीच्या टायरमध्ये Nitrogen भरलेला नाही आहे. पुढे तुमची चॉईस आहे, तुमची गाडी, तुमचे पैसे, तुमचा वेळ.